मोकळ्या आभाळाखाली झोपायचं दडपण खूप असतं. तसं दिसत नसलं तरी आतून वाटतं की आपलंही एक घर असतं तर किती बरं असतं. मोकळ्या आभाळाखाली झोपायचं दडपण खूप असतं, तसं दिसत नसलं तरी आतून वाटतं आपलंही एक घर असतं तर किती बरं असतं. घराने मोकळीक दिली नाही तरी चालेल, छताचा आधार असतो. चार भिंती असतात. घराने मोकळीक दिली नाही तरी चालेल, छताचा आधार असतो. पाऊस पडतो मुसळधार, त्यात भिजता येत नाही घरातल्या माणसाला. पाऊस पडतो मुसळधार बाहेर, पण त्यात भिजता येत नाही घरातल्या माणसाला. बाहेरची वळकटी पुरेपूर भिजवून घेते स्वतःला आभाळाच्या दुःखात. सॉरी, बाहेरची वळकटी पुरेपूर भिजवून घेते स्वतःला आभाळाच्या दुःखात. आणि आभाळाला असतात झाडांचे खांब. जंगलात हत्ती असतात आभाळ पाठीवर घ्यायला, घरातही असतात खांब, झाडं, हत्ती घरातलं जंगल सांभाळायला. घरातही असतात खांब, जंगल, हत्ती घरातलं जंगल सांभाळायला. आणि असं म्हणतो ना आपण की होतात काही गोष्टी कधी कधी, अरे हे आधार असतो, अगदी भिंतींचा आधार असतो, पण कधी कधी काही गोष्टी होतात अनाहूत, अचानकपणे. खांब छप्पर कोसळतं कधी कधी, छप्पर कोसळतं कधी कधी अचानक अनाहूतपणे, खांबांना वाळवी लागली तर. आणि झाडं कोसळतात मुळातून कुजली तर. आता माणूस जेव्हा घराच्या बाहेर असतो, मातीशी एक नाळ जोडली जाते असं म्हणू शकतो. तर मातीशी नाळ जोडली जाते मातीच्या गुणधर्मासकट, पण मनाच्या आतलं पीक उठून उभं राहतं चार भिंतींच्या आधाराने, त्याला पाणी नाही लागत, कोनाड्यातली ओल पुरेशी असते.
काही घरं असतात छप्पर उडालेली, भिंती मोडलेली. काही घरं असतात छप्पर उडालेली, भिंती मोडलेली, पण काही असो, ज्याच्या त्याच्या घराची चौकट ठरलेली. आभाळाला तशी चौकट घालता येत नाही. आभाळाला तशी चौकट घालता येत नाही. कोणी काही म्हणा कितीही दूर जा, कोणी काही म्हणा कितीही दूर जा, तुमचं आमचं आभाळ सारखंच राहतं. आभाळाला बाजू घेता येत नाही. आभाळाला बाजू घेता येत नाही. धन्यवाद.